गणपती बाप्पा मोरया. एके दिवशी महर्षी सनंदन यांच्या येथे मुनी नारद आले आणि म्हणाले, प्रभू, प्लीज मला कल्पग्रंथाच्या विषयाबद्दल काहीतरी सांगा. पण महर्षी सनंदन यांना ते काय बोलत आहेत हेच समजले नाही. मग त्यांनी त्यांच्यासमोर कल्पग्रंथाचे सारगर्भित विवेचन आरंभ केले, पण देवर्षी नारद यांचे काही समाधान झाले नाही. मग ते म्हणाले, प्रभू, श्री विनायक संबंधित काही प्रयोग सांगा. तेव्हा त्यांनी विनायक शांतीचा प्रयोग सांगितला. ते म्हणाले, नारदजी, एखादा प्राणी विघ्नराज विनायक यांच्या आवेशाने पीडित होत असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी त्याने विघ्नराज यांना प्रसन्न करून घेतले पाहिजे, कारण ते प्रसन्न झाल्यावर कोणतेही विघ्न, कोणताही आवेश टिकू शकत नाही. देवर्षी नारद यांनी विचारले, महर्षी, भगवान विनायक यांच्या आवेशाने पीडित मनुष्याची लक्षणे काय आहेत, प्लीज सांगा. महर्षी सनंदन म्हणाले, देवर्षी, मी तुम्हाला सगळे सांगतो. भगवान ब्रह्मदेव आणि भगवान महादेव यांनी भगवान गजानन यांना सर्व गणांचे प्रमुख नेमले, तेव्हा त्यांचे नाव गणपती झाले. मग त्यांना काही जण गणेश तर काही जण गणाध्यक्ष म्हणू लागले. भगवान ब्रह्मदेव आणि भगवान महादेव यांनी त्यांच्याकडे विघ्नाच्या विनाशाचे कार्य सोपविले होते. पण जेव्हा गणपती बाप्पा काही कारणामुळे एखाद्यावर नाराज होतात तेव्हा ते त्याच्याप्रती वक्रदृष्टी ठेवतात. त्या परिस्थितीत माणसाला विचित्र स्वप्ने पडतात. देवर्षी नारद यांची जिज्ञासा खूपच वाढली. महर्षी सनंदन गप्प बसताच ते म्हणाले, महर्षी, वक्रदृष्टी पडलेल्या व्यक्तीला स्वप्नात काय काय दिसते तेही सांगा. महर्षी सनंदन म्हणाले, त्या व्यक्तीला लाल वस्त्रधारी मनुष्य समोर उभा किंवा बसलेला दिसतो. तसेच तो स्वतःला चांडाळ, गाढव किंवा उंटाच्या समूहाने घेरलेला बघतो. अशा प्रकारची अनेक अशुभ स्वप्ने पडतात. नारदजी, जागृत अवस्थेत सुद्धा ती अशुभ दृश्ये पिछा सोडत नाहीत. जीवजंतू चावल्याचा भास होतो, चित्त अशांत राहते आणि भय आशंका यांच्यामुळे तो काही करण्यास असमर्थ राहतो. त्याने कुठे बाहेर जायचे प्लॅनिंग केले असेल तर ते सुद्धा पूर्ण होत नाही. तो जे काही कार्य सुरू करतो ते पूर्ण करण्यास असफल ठरतो. सोनं जरी हातात घेतलं तर त्याची माती होते, सगळीकडे नुकसानच होते. म्हणून सदैव उदासी, निराशा पसरलेली असते.
त्याने ठरविल्याप्रमाणे कार्य होत नाही. वादविवादात परास्त होतो. सर्वत्र तिरस्कार सहन करावा लागतो. हे देवर्षी, अजून काय सांगू? विघ्नराज अप्रसन्न असलेला मनुष्य राजकुमार असेल तर राज्याचा उपभोग घेऊ शकत नाही. जर तो मनुष्य राजा असेल तर त्याचे राज्य हातातून जाते. शत्रूच्या आक्रमणाचे भय सदैव राहते. अशा राजाची प्रजा विद्रोह करते. अशा परिस्थितीत तो राजा राज्यापासून वंचित होतो. जर तो व्यक्ती खूप निपुण, शास्त्र आदीमध्ये निष्णात असेल, पारंगत असेल तर त्याच्या विद्येचा ऱ्हास होतो. अशा विद्वानाला समाजात प्रतिष्ठा मिळत नाही. कधी कधी मूर्खासमोर सुद्धा पराजित व्हावे लागते. भगवान विघ्नेशाचा कोप जर एखाद्या विद्यार्थ्यावर झाला तर तो विद्या अर्जन करण्यात असफल होतो. जे काही आठवण्याचा प्रयत्न करतो तो लगेच विसरतो. परीक्षामध्ये पास होणे हे सुद्धा त्याच्यासाठी खूप अवघड काम असते, त्यामुळे तो फेल होतो. व्यापाऱ्याला त्याच्या व्यापारात लाभ होत नाही. किती लाभाचा सौदा असला तरी त्यात तोटा होतो. जवळची जमापुंजी सुद्धा तोट्यात जाते. इच्छा नसताना सुद्धा कर्ज वाढू लागते. ते परतफेड करणे सुद्धा कठीण जाते. जर भगवान गणेश्वर एखाद्या शेतकऱ्यावर कुपित होतात तेव्हा शेतात अपेक्षित उत्पादन होत नाही. अतिवृष्टीमुळे शेती नष्ट होते किंवा अनावृष्टीमुळे अन्नधान्याचे उत्पादन होत नाही. नाहीतर शेतातील पीक पशु खातात किंवा पिकांवर टोळधाड होते. देवर्षी, जर भगवान गणेश हे एखाद्या कुमारिका मुलीवर अप्रसन्न असतील तर तिला तिच्या पसंतीचा वर मिळत नाही. त्यामुळे तिचे वैवाहिक जीवन दुःखी होते. जर ते एखाद्या दाम्पत्यावर नाराज असतील तर कौटुंबिक जीवनात सतत भांडणे होतात. जर ते विवाहित स्त्रीवर नाराज असतील तर त्या स्त्रीला कधीच संतान प्राप्ती होत नाही. थोडक्यात विघ्नराज हे ज्यांच्यावर नाराज होतात त्यांना त्यांचे अभिष्ट प्राप्त करण्यात बाधक ठरतात. या सर्व बाधा दूर करण्यासाठी भगवान विघ्नराज यांना प्रसन्न केले पाहिजे. त्यांच्या आवेशाने पीडित मनुष्याला त्यांच्या आवेशातून मुक्त होण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी खालील विधीचा प्रयोग करावा. देवर्षी, भगवान गणेश्वर हे सहज भक्तिभावाने लवकर प्रसन्न होतात.
जर कोणी कठीण तपश्चर्या करत असताना त्यांच्याबद्दल हार्दिक भक्ती ठेवत नाही, त्याला यश मिळत नाही. म्हणून दिखावा सोडून खरं प्रेम आणि अनन्य भावाने त्यांची आराधना केली पाहिजे. आता मी तुम्हाला आराधनेची सरळ विधी सांगतो. भगवान विघ्नराजांना प्रसन्न करण्यासाठी कुठल्याही शुभ दिवशी आणि शुभ मुहूर्तावर आवेश पीडित व्यक्तीने शुद्ध पाण्यात स्नान केले पाहिजे. प्रथम घृतमध्ये पिवळ्या मोहरीचे चूर्ण मिक्स करून त्याचे उपटन करा. स्नान केल्यानंतर प्रियंगू, नागकेसर, चंदन, कस्तुरी, क्षार, चबीला, केसर, कापूर आदी सुगंधित द्रव्यांना पाण्यासोबत मिश्रित करून मस्तकावर लेप करावा. मग एखाद्या खोल विहिरीचे किंवा तलावातून चार कलश भरून पाणी आणावे. हे चारही कलश एकाच आकाराचे आणि एकाच रंगाचे असावेत. त्या कलशांना चारही दिशांना स्थापित करावे. त्यानंतर पाच पवित्र जागेवरून माती घेऊन यावी. देवर्षी, ती माती अश्वशाला, गजशाला, गौशाला, जलाशय आणि नदीच्या संगमस्थानाची असावी. ती पंचमुद्रिका, गोरचना, चंदन, गुग्गल आदी विभिन्न द्रव्य त्या कलशात टाकावेत. बसण्यासाठी लाल बैलाचे चर्म घ्यावे. त्यावर भद्रासनाच्या स्थितीत बसावे. मग विद्वान ब्राह्मण यांना आमंत्रित करून त्यांच्याकडून स्वस्ती वाचनाचा पाठ करून घ्यावा. त्यानंतर विघ्नराजांच्या प्रकोपाने पीडित यजमानाला ब्राह्मणाने खालील प्रकारे अभिसिंचित करावे. प्रथम पूर्व दिशेला कलशातील पाणी घेऊन खालील मंत्राने अभिषेक करावा. नंतर दक्षिण दिशेला ठेवलेल्या कलशातील पाणी घेऊन खालील मंत्राने अभिषेक करावा. आता पश्चिम दिशेला ठेवलेल्या कलशातील पाणी घेऊन खालील मंत्राने अभिषेक करावा. शेवटी उत्तर दिशेला ठेवलेले कलशातील पाणी घेऊन तिन्ही मंत्राचा उच्चारण करत अभिषेक करावा. नंतर खालील मंत्राचे उच्चारण करत अभिषेक पूर्ण करावा. नंतर मस्तकावर स्थालीपाक विधीने चरू तयार करावा. त्या चरूला वरील मंत्र बोलत असताना अग्नीत हवन केले जावे. नंतर अवशिष्ट चरूला बलिसंबंधित मंत्रासह इंद्र आदी दिक्पालांना बली अर्पित केली पाहिजे. त्यानंतर श्री विनायक गणेश्वर आणि माता पार्वती यांना नैवेद्य समर्पित केला पाहिजे. प्रथम गणपती यांना खालील मंत्र म्हणत नैवेद्य समर्पित करावा आणि भक्तिपूर्वक प्रणाम करावा. त्यानंतर भगवती अंबिका गौरी यांना नैवेद्य समर्पित करताना नमस्कार करा.
नंतर गणेश माता गौरीची स्थापना करून त्यांना फुले समर्पित करावी आणि पुष्पयुक्त अर्घ्य प्रदान करावे आणि अंजलीमध्ये दुर्वा, मोदक किंवा लाडू आणि पुष्प चढवून खालील मंत्राने अंबिकाची स्तुती करावी. त्यानंतर अंबिका यांची षोडशोपचारे अथवा पंचोपचारे करत पूजा करावी. उदबत्ती, चंदन, पुष्प आदी समर्पित करून भगवान शंकर यांची पूजा करावी. त्यांना नैवेद्य आदी समर्पित करून त्यांच्या प्रतिमेच्या मस्तकावर श्वेत सुगंधित चंदनाचा लेप करावा. त्यांच्या कंठात श्वेत पुष्पाचा हार घालावा. नंतर भगवान शंकर यांचे ध्यान करावे. अशा प्रकारे सर्व विधी पूर्ण करून ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि श्रद्धेनुसार दक्षिणा द्यावी. मग पुरोहिताला सुद्धा दक्षिणा आणि दोन वस्त्रे प्रदान करा. देवर्षी, या प्रयोगाने गणेशांच्या आवेशाने पीडित मनुष्याच्या सर्व पीडा दूर होतात.